सुरेश धस यांच्याकडून माझ्या जीवाला धोका, असीम सरोदे यांच्या दाव्याने खळबळ. तब्बल एक हजार कोटींची जमीन हडपल्याचे प्रकरण. वकील असीम सरोदे यांनी भाजप आमदार सुरेश धस यांच्याकडून आपल्या जीवाला धोका असल्याचा गंभीर आरोप केला आहे. काही दिवसांपूर्वी राम खाडे यांना काळजी घेण्यास सांगितले सरोदे यांनी म्हटलेलं आहे. राम खाडे यांच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर त्यांच्या निकटवर्तीयांनी भाजप आमदार सुरेश धस यांच्यावर आरोप केले आहेत. वकील सरोदे यांच्याकडे राम खाडे विरुद्ध सुरेश धस यांचे एक प्रकरण होते. सुरेश धस यांनी आपल्या पदाचा वापर करून देवस्थानच्या अनेक जमिनी खाजगी मालमत्ता म्हणून हस्तांतरित केल्या, त्यांचे प्लॉट पाडून विकले असा आरोप या प्रकरणात आहे. बीडमधील हे प्रकरण जवळपास एक हजार कोटी रुपयांच्या आर्थिक घोटाळ्याशी संबंधित आहे. पोलिसांकडून दखल घेतली जात नसल्यामुळे राम खाडे यांच्यामार्फत मुंबईतील ईडी कार्यालयात तक्रार दाखल करण्यात आली होती, असे वकील सरोदे यांनी नमूद केलं आहे.
बीड जिल्ह्यात राम खाडे कार्यरत आहेत आणि मागील पाच वर्षापासून साधारणतः त्यांचा माझ्याशी संबंध आहे. ज्यावेळेस देवस्थानच्या जमिनींच्या संदर्भातला भ्रष्टाचार कागदपत्रांच्या आधारे त्यांनी माझ्या नजरेस आणून दिला, तेव्हा राम खाडे यांनी माझ्या सल्ल्यानुसार वेगवेगळ्या ठिकाणी तक्रारी दिल्या होत्या, पोलिसांकडे सुद्धा तक्रारी दिल्या, परंतु राम खाडे यांच्या प्रयत्नांना काही यश येत नव्हतं. त्यामुळे परत ते माझ्याकडे आले तेव्हा मग आम्ही ठरवलं की साधारणतः एक हजार कोटींपेक्षा जास्त असा एक आर्थिक गैरव्यवहार सुर सुरेश धस हे भाजपचे आमदार जे आहेत त्यांनी केलेला आहे असं लक्षात आलं. कारण की देवस्थानच्या जमिनी बीड जिल्ह्यातल्या स्वतः खाजगी संस लोकांच्या नावाने त्यांनी कन्वर्ट करून घेतल्या. याच्यामध्ये नक्कीच त्यांना प्रशासनातले आणि विविध विभागातले काही शासकीय अधिकारी यांनी बेकायदेशीररित्या मदत केलेली आहे. मग या संदर्भातल्या कागदपत्रांसह मुंबईच्या ईडी ऑफिसला आम्ही तक्रार केली. तक्रार दाखल केल्यावर सुद्धा ईडीने काही कारवाई केली नाही, कारण का ते भाजपचे आमदार असल्यामुळे कदाचित कारवाई केली नसेल. त्यामुळे परत पोलिसांकडे तक्रारी केल्या, पोलिसांनी दखल घेतली नाही. मग राम खाडेंनी ठरवलं की आपण उच्च न्यायालयात जायचं. उच्च न्यायालयात औरंगाबादच्या गेल्यावर न्यायालयाने निर्देश दिले की सुरेश धस आणि त्यांच्यासह इतरांवर गुन्हा नोंद झाला पाहिजे. मग पोलिसांनी केवळ गुन्हा नोंद केला, परंतु कोणालाही अटक करत नव्हते. त्यासाठी राम खाडे पाठपुरावा करत होते. त्या दरम्यान त्यांच्यावर त्यांच्या शेतातलं जे शेडचं एक टेम्पररी स्ट्रक्चर होतं त्याच्यावर हल्ला करण्यात आला. तिथे राम खाडे यांच्या पत्नी आणि नातेवाईकांवर हल्ला झाला. ते शेड तोडून टाकण्यात आलं, तिथलं मशिनरी तिथली काहीतरी काढून टाकण्यात आली. या संदर्भात सुद्धा राम खाडेंनी मग माझ्याकडे येऊन सगळी माहिती दिली होती. तेव्हा सुद्धा मी त्यांना म्हणालो तुमच्या जीवाला धोका आहे, तुम्ही जपून राहावं. आणि त्यानंतर सातत्याने वेगवेगळ्या नेत्यांना भेटून सरकारकडे अर्ज करून राम खाडे यांनी स्वतःसाठी पोलीस संरक्षण मिळवलं. काही वर्ष त्यांना पोलीस संरक्षण होतं, एक गनमॅन त्यांच्या संरक्षणासाठी होता, परंतु नंतर ते का काढून घेण्यात आलं माहिती नाही. राम खाडे यांनी मला सातत्याने हे सुद्धा सांगितलं की तुमच्यासुद्धा जीवाला धोका आहे, कारण की तुम्ही माझे वकील आहात.
आज मला सकाळी कळलं की राम खाडे यांच्यावर काल अत्यंत निर्घृण असा हल्ला झालेला आहे. साधारणतः सतरा वार त्यांच्यावर करण्यात आलेले आहेत आणि ते अत्यवस्थ आहेत. राम खाडे यांच्यासारख्या पारदर्शकतेची मागणी करणाऱ्या व्यक्तीचं संरक्षण झालं पाहिजे, त्यांचं त्यांचा जीव वाचला पाहिजे, त्यांची तब्येत चांगली झाली पाहिजे अशी इच्छा आपण सगळ्यांनी व्यक्त करायला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi.